आणि या मतदारसंघाचे पत्रकार मित्र गावडे साहेब यांनी सविस्तर सांगितलं. केसरकर साहेबांनी सुद्धा संजू परब यांना आशीर्वाद देऊन ते निघून गेले. मला या ठिकाणी सांगावं वाटतं की संजू परब केसरकर साहेबांनी एक सूचक वाक्य त्या ठिकाणी सांगितलं की 2019 मध्ये संजू परब आमच्याकडे येणार होते, 19 मध्येच येणार होते, परंतु तिकडे जाणार होते. त्यावेळी संजू परब यांना मीच बोलवून घेतलं होतं माझ्या कॉलेजवरती आणि 4 तास चर्चा केली. तर संजू परब सांगतात की आम्ही दोघे एका तळ्यात पोहतो आहे, म्हणजे सतीश चव्हाण आणि आपण. मी म्हणलं तू जर बाजूला आता नाही तर तूही बुडशील आणि तोही बुडेल. आणि संजू परबने ट्रॅक बदलला आणि जाग्यावरती थांबले. निलेश साहेबांचा आणि संजू परब यांचे, संजू परब खरोखरच भाग्यवान माणूस मानेल आमच्यापेक्षा, कारण निलेश साहेबांना जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा मी आणलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निलेश साहेबांचा पहिल्यांदा होल्डिंग म्हणजे तेव्हा 22 रुपये स्क्वेअर फूट होतं होल्डिंगचा रेट, इथे नव्हता 22 रुपये. त्यावेळी मालवणमध्ये मी 2020 लेदरवरती भरले, ते तेव्हा रोहित शर्मा पासून सगळे खेळाडू आणले होते. आणि त्यावेळी मी मालवण क्रिकेट असोसिएशनचा मी तालुका अध्यक्ष होतो. ते माझा पद मी निलेश साहेबांना पहिल्यांदा बोर्डिंग वरती मी माझा राजीनामा देऊन निलेश साहेबांना केला आणि त्यावेळी पहिले सिंधुदुर्गात निलेश साहेब आले, परंतु मी त्यांना इथे हाणलं आणि संजूने ते हेरलं. हे संजू जरा दूर आहे, ओरिजिनल काँग्रेसमधला आहे तो, ओरिजिनल काँग्रेसची संस्कृतीमध्ये वाढलेला कार्यकर्ता हा संजू परब आहे. कालांतर राणे साहेबांच्या प्रेमात आला, मग निलेशजी आले आणि नंतर आमची सगळ्यांची दोस्ती झाली. कसं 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 कधी पद मिळवायचं 100% त्याला माहिती आहे, 100%. युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना साईनाथ चव्हाणला कुठे न्यायचं, अशोक चव्हाणला बरोबर कुठे घ्यायचं, राणे साहेबांना कुठे भेटायचं, माणिकराव ठाकरेंना कसं जाऊन भेटायचं. त्यामुळे गावडे बारापाताची गरज संजू परबला लागेल असं मला वाटत नाही. त्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. पण मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, मी 90 सालापासून सन्मान राणे साहेबांच्या मार्गदर्शनाने मी काम करतोय. पण निलेशजींचा ज्या दिवशी फॉर्म भरला आणि त्या दिवशी मी आणि निलेशजी खऱ्या अर्थाने म्हणजे एकत्र म्हणजे पूर्ण मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी एकत्र आलो. आणि ते 7-8 महिने मी जर बघितले तर 100% मला अशी खात्री झाली की निलेशजींच्या नेतृत्वाखाली, जसं राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही 90 नंतर काम करायचो, तशीच करणार आणि तशीच ऊर्जा आणि तशीच काम करण्याची पद्धत सन्मान्य निलेशजींची आहे. म्हणून आज कुडाळ मालवणमध्ये मोठ्या संख्येने जे प्रवेश होत आहेत त्याला कारण निलेश साहेबांचं काम आहे. संजू परबांना खूप मोठा सहवास मिळाला. आता संजू परबला 2029 आमदारांची पण शुभेच्छा मी पण संजू परब तुम्हाला देणार आहोत, पण आधी पहिल्यांदा नक्की ठरवलं पाहिजे.
की आपल्याला 29 जे उद्दिष्ट गाठायचं असेल तर जे आपण जे काम करताय सातत्याने करताय. आणि मी केसरकर साहेब एवढ्यात रिटायर होतील असं मला वाटत नाही, बरोबर ना सचिन? कारण केसरकर साहेब लक्षात घ्या, एक शांत संयमी आणि कधी कुठचा निर्णय घ्यायचा हे जिल्ह्यामध्ये तंतोतंत जाणणारे केसरकर साहेब आहेत. कुठचा वार आहे, कुठचं हवामान आहे, कुठे कधी कधी पाऊस पडणार, कुठे जास्त पडणार, 2024 मधला पूर्ण वातावरणाचा अभ्यास केला केसरकर साहेबांनी. आणि पहिल्यांदा त्यांनी सुरुवात केली की राणे साहेब या मतदारसंघातले खासदार झाले पाहिजे असे ठोसून सांगणारे, ठेसून हे केसरकर साहेब होते. आणि तदनंतर राणे साहेब खासदार झाले. राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा केसरकर साहेब आमदार झाले. आणि सचिन वालावलकर हे दोघांचे, संजू परब आणि केसरकर, त्यामुळे सचिन वालावलकर हे ओरिजिनल बामण आहेत, माझ्यासारखे नाहीत. हा, माझ्यामध्ये त्यांच्यामध्ये खूप फरक आहे. त्यांचं पोटात काय आणि तोंडात काय कधीच कळणार नाही. त्या निलेश साहेबांना कधी भेटतील, केसरकर साहेबांना कधी भेटतील आणि पालकमंत्र्यांना सुद्धा कधी भेटतील कधीच सांगता येणार नाही. तीनही भेटी त्यांच्या अलग राहत. अशा म्हणजे ओरिजिनल बामणापैकी एक बामण हे सचिन वालावलकर आहे. संजू तुला जपलं पाहिजे.
सत्य सत्य.
खरं सांगतोय की निलेश साहेबांबरोबर संजू परब अतिशय मनमिळाऊ, अतिशय चांगला कार्यकर्ता आहे. कारण आम्ही राणे साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी ज्या जी पदं त्याला दिली ती अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी निभावलेली आहे, काम त्यांनी केलेलं आहे. काल केसरकर साहेबांच्या इलेक्शनला सुद्धा अतिशय चांगलं त्यांनी नियोजनबद्ध काम केलं. केसरकर साहेब स्वतः म्हणतात की मला निवडून येण्यामध्ये संजू परब यांचा सिंहाचा वाटा आहे. परंतु सचिन वालावलकर म्हणा, संजू परब म्हणा बघा आणि आमचे केसरकर साहेब, तर या ठिकाणी काम करत असताना आपण प्रत्येक वेळा म्हणतो आपली शिवसेना वाढली पाहिजे. आता शिवसेना पक्ष जर वाढला पाहिजे तर थोडंफार कठोर हे व्हावंच लागेल, कारण आपण कुठल्याही कार्यकर्त्यावरती कुठल्याही जबरदस्ती कधीच करत नाही. पण ज्याला वाटतं या ठिकाणी आपलं भवितव्य आहे, जिथे आपला विकास आहे, जिथे आपल्या शब्दाला किंमत आहे, जो माझ्या प्रसंगाला धावून येईल अशा ठिकाणीच, कारण सगळे सिंधुदुर्गातले शून्य मतदार आहेत. आज मालवण कुडाळमध्ये जे मोठ्या संख्येने आपल्याकडे जे लोक येत आहेत ते निलेशजींचं काम, अधिवेशनामधलं काम बघितलं, स्वतः ते जवळजवळ 18 तास हे मुंबईला किंवा इकडे काम करतायत. काल सिंधुदुर्गात होते, परत मुंबईला गेले, परत आता आले, परत आता संध्याकाळी 3-2 एक प्रवेश आहे माणगावला, कणकवलीमध्ये मिटिंग आहे, मालवणमध्ये आहे, आता कुडाळ MIDC मध्ये परत आहे. म्हणजे सातत्याने 15, 16, 17 तास पक्षासाठी देतात आणि लोकांची कामं करतायत.
संजू परब यांना आमदार होण्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देणार, पण केसरकरांना सुद्धा वाईट वाटतं का नाही, केसरकरांच्या आशीर्वादानेच तुम्ही आमदार होणार आहात. केसरकर साहेब आता बोलून गेले की संजू तुला आशीर्वाद आहे. आणि खरं सांगतो, केसरकर साहेब एकदा बोलले त्याप्रमाणे ते वागतात आणि ते करतात. आणि त्यावेळी आमचे पत्रकार म्हणाले की केसरकर साहेब त्याहीपेक्षा वरच्या पदावरती 100% जातील, कारण केसरकर साहेबांनी सगळ्यांबरोबर चांगले संबंध ठेवलेले आहेत. मी सांगतो सर, ते राज्यपालही होऊ शकतात. खरंच सांगतो, भाजपचं जरी सरकार असलं ना तर तिकडूनही ते राज्यपाल होऊ शकतात. ते अतिशय संयमाने, त्यामुळे ते काय करू शकतील हे आपण सांगू शकत नाही, कारण मी सचिन वालावलकर, मी पुरावा आहे. केसरकर साहेब ज्यावेळी पहिल्यांदा आमदार म्हणून उभे राहिले तेव्हा शरद पवार तिकीट आमच्या प्रवीण भोसले तर फायनल झालेलं होतं, फायनल, आणि केसरकरांनी तिकीट मागितलेलं होतं आणि आमचे धुरी मानगावच्या शाळेचं उद्घाटन करायला राणेसाहेब गेले होते. 25 लाख रुपये त्यावेळी दिले होते राणेसाहेबांनी. नाव का धुरी त्यांचं नाव मला सगुन नाही, मानगावमध्ये नाही, आपल्या ह्याच्यात प्रमोद धुरी बँक संचालक. आणि तिथून ते मतिमंद मुलांची ते झारापला एक काहीतरी ती शाळा आहे, अंतर बघा किती मिनिटाचं. त्या इनोवामध्ये केसरकर आणि प्रवीण भोसलेला यायलाच दिलं नाही. कारण मी एक भाग्यवान होतो की पहिल्यापासून राणे साहेबांच्या गाडीमध्ये बसण्याचा मला पहिल्यापासून योग होता. म्हणजे माझ्यापेक्षा किती सिनियर जरी असले तरी मला गाडीमध्ये बसण्यात कोण अडवत नव्हतं, साहेब स्वतः घ्यायचे. मी पाठच्या तिकीट राणे साहेबांच्या दादा पुढले, वहिनी एका केसरकर ढकललं आणि त्या गाडीत आक्रमण करून राहते. मी पुरा आहे याला हे पाटे सोमेश्वराला स्मरून सांगतोय. आज आले आणि राणे साहेबांच्या पायावर हात ठेवलं असे घाबरे, साहेब काही करा, पवार साहेबांना जर तुमचा फोन केला तर माझं तिकीट कन्फर्म. प्रवीण भोसले तिकडेच राहिले आणि त्या अंतरात केसरकर साहेबांनी शरद पवारांना फोन लावून दिला आणि राणे साहेबांनी सांगितलं दीपकला तिकीट द्या, मी जबाबदारी घेतो आणि तिकीट तिथेच फायनल करून घेतो. त्याला मी पुरावा आहे. किती मिनिटामध्ये तुमच्या लक्षात घे, अवघ्या 3 मिनिटामध्ये तिकीट फायनल केलं. म्हणजे 3 मिनिटामध्ये राणे साहेबांसारख्या माणसाला फोन लावून पवार साहेबांना देऊन मी द्या त्यांना म्हणून सांगितलं आणि प्रवीण भोसले बॅकफूटवरती गेले. हे खरं सांगतो, म्हणजे केसरकरांनी त्या ठिकाणी सांगितलं, राणे साहेब बोलले, मी त्याला पुरावा आहे स्वतः ते इनोवा गाडीमध्ये. आणि केसरकर चौथी ट्रम आहे. आज संजू परब हे वातावरण बघून मगाशी कोणतरी म्हणाले पत्रकार आमचे, निलेशजी निवडून येतील की नाही येतील, नक्की तरी उडी घातली, मूर्ख नाही संजू एवढा.
त्याला 100% माहिती होतं निलेशजी तिथून आमदार होणार आणि या पक्षामध्ये जर आपण गेलो तर याच पक्षामध्ये आपलं भवितव्य आहे, लक्षात घ्या, भवितव्य आहे. त्यामुळे त्यांनी धूर्त, तो एवढा दिसतो तसा नाही, त्याच्या दिसण्यावरती तुम्ही कोणी जाऊ नका. तो अतिशय राजकारणामध्ये धूर्त आहे, मी सांगतो अतिशय धूर्त आहे. तो कुठे कधी निर्णय घ्यायचा, कसा घ्यायचा, कुठे जायचं, उद्या व्हेकन्सी कुठे आहे, ही सीटिंग कोणची आहे, नगराध्यक्ष ही पद कोणाकडे होतं, ही सीटिंग कोण मिळू शकतं, दीपक केसरकर आमदार आहेत, म्हणजे त्यांनी आमदारकी पुढे ठेवा, पण उद्या नगराध्यक्ष संजू परबच आहेत, बरोबर ना? म्हणजे आमदारकीच्या आधी नगराध्यक्ष आणि नंतर पुन्हा, आणि सावंतवाडचा जो नगराध्यक्ष बनतो तो आमदार होतो. मी तुला पहिल्यांदा सांगितलं, सावंतवाडचा जो नगराध्यक्ष होतो तो 100% आमदार होतो, असं इथलं हे आहे. त्यामुळे संजू परब, तुमचं वय लहान आहे, तुम्हाला अजून वनवास करायची तशी काही वेळ आली नाही. निलेशजींनी 10 वर्षाची काढली तरी पण निलेशजींनी आपले कार्यकर्ते रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातले तसेच टिकवून ठेवले. रत्नागिरीमध्ये सुद्धा त्याचा मोठा एक केवढा तरी कार्यकर्त्याचा एक त्याचं संचय आहे, तसाच सिंधुदुर्गामध्ये त्यांनी राखून ठेवलं. 10 वर्ष हे असे कार्यकर्ते एक संघ ठेवणं सोपं काम नाही. आणि 10 वर्षानंतर त्यांनी जी एंट्री केली राजकारणामध्ये ते विधानसभेमध्ये गाजवून सोडलं. कारण विरोधक आणि सत्ताधारी सुद्धा विचारात पडले की ह्या माणसाला आता पुढे कसं थांबवायचं, असं 2 इलेक्शन विधान अधिवेशनाला त्यांनी दाखवून दिलं. आणि आज आमच्या कुडाळ मालवणमध्ये मी अगदी अभिमानाने सांगतो की 15% मतदान जे आपल्याला नाही होते, जे कोणचेच मतदार नाही, हे ठरवून मतदान करणारी अशी 15% जे मतदार आहेत, हे मतदार केवळ 7-8 महिन्यामध्ये निलेशजीने काम केलं आहे, त्या कामावरती प्रेरित होऊन आपल्याला मालवण कुडाळमध्ये 10 ते 15% मतदान हे ऑटोमॅटिक वाढलेलं आहे. असं वातावरण कुडाळ मालवणचा आज निलेशजीच्या माध्यमातून होत आहे. संजू परब, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला नक्की आमदार तुम्ही बनले पाहिजे, कारण मला कधी मी पाटेश्वरला स्मरून जातो, मला कधी आमदार व्हावं असं वाटतच नाही. मी खरंच सांगतो, मला आमदार, मला तर काम आता जर निलेश बरोबर काम करतोय मी, पदाची गरजच नाही. काम राणे साहेब काम करायला जी मजा आहे लक्षात घ्या, बिनपगारी आणि पूर्ण अधिकारी, म्हणजे पद घेतलं काय माणूस अवघडल्यासारखं झालं, लक्षात घ्या. त्यामुळे संजू परब व्हावे. आणि संजू परब मी तुम्हाला 100% सांगतो, तुम्हाला ज्यावेळी तिकीट मिळेल त्यावेळी कमसे कम या मतदारसंघात 5,000 तरी मतं मी वैयक्तिक देण्याचा तुम्हाला मी 100% या ठिकाणी शब्द देतो, 100% शब्द देतो. आणि आपण सर्वच मंडळी आहात, त्यामुळे आता पक्षाचा आता वाढवत असताना आपण जे उबाठातली जी लोक आहेत सध्या सावंतवाडी वेंगुर्ला वैभववाडीमध्ये आपण पहिल्यांदा उबाटामधलं जर आपण एक गट काढला, कारण उबाठा सुद्धा नाही म्हटलं तरी 50-60 हजार मतं या ठिकाणी पडली. 50,000तली 15-20 हजार जरी मतं तुम्ही उबाठातली काढू शकला तरी आपला शिवसेना भाजपची जरी नाही घेतली तरी आपला शिवसेना पक्ष एक नंबर होऊ शकतो. त्यामुळे सचिन वालावलकर आपण उबाठा मधून मोठ्या संख्येने घेण्यासाठी आपण या ठिकाणी काम करावे. आणि संजू परबांचा 52 वाढदिवस आहे, म्हणजे आमच्यापेक्षा अजून 5 वर्षांनी लहान आहे.
संजू परब आणि निलेशजींचा त्यांना 100% आशीर्वाद आहे. कारण संजू परबना जेव्हा कुठलंही तिकीट मिळालं तरी चारही बाजूने त्याला हातभार लावून निवडून आणण्यासाठी त्यांनी हात असे बळकट आपल्या पाठीशी ठेवलेले आहेत आणि ते सातत्याने तसे ते मेंटेन करण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणे संजू परब करतात. आमचे सुद्धा काही मित्र मालवणचे त्यांच्या संपर्कात ते मला सांगतात, ते सगळ्यांबरोबर संजू परब यांचे संबंध चांगले आहेत, सगळ्याच बरोबर. त्यामुळे सावंतवाडीमध्ये जी काही 4-5 लोक गेलेली आहेत ती सुद्धा संजू परब यांच्या नेतृत्वाखाली परत पुन्हा आपल्या शिवसेनेमध्ये येतील. आणि हा मतदारसंघ केसरकर साहेबांचा मतदारसंघ आणि कुडाळ मालवण मतदारसंघ या शिवसेनेचे दोन्ही त्या ठिकाणी आमदार आहेत. हे दोन आमदार त्या ठिकाणी आमचे कणकवलीचे पालकमंत्री नितेशजी आहेत. हा सिंधुदुर्ग जिल्हा भगवामय झालेला आहे आणि महायुतीचा हा बालेकिल्ला म्हणून या सिंधुदुर्गाकडे बघितलं जातं. आणि या सिंधुदुर्गाचं नेतृत्व मगाशी पत्रकार म्हणाले, राणे साहेबांशिवाय या सिंधुदुर्गाचं नेतृत्व कोण करू शकत नाही, हे आतापर्यंत प्रत्येकाने सांगून ठेवलं. आणि वैभव नाईकांनी सुद्धा मधल्या काळात जी एक प्रेस घेतली त्याच्यात त्यांनी सांगितलं की हे मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने कोणची या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ताकद आहे, ही वैभव नाईकांनी सुद्धा त्या ठिकाणी मान्य केले आहे की राणे ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी 100% राणे समर्थक, राणे समर्थक म्हणजे शिवसेनेमध्ये पासून जे राणे साहेबांनी कार्यकर्ते तयार केलेले आहेत, मतदार तयार ते जसे RTGS बँकेमध्ये मारतो तशा प्रकारे एका मिनिटामध्ये ट्रान्सफर होतो असा एकमेव महाराष्ट्रातला नेता हे सन्माननीय राणे साहेब आहेत. आणि राणे साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण काम करतोय. राणे साहेब जो निर्णय देतील तो आम्हा सर्वांना अंतिमचा निर्णय असेल, त्याच्यामध्ये आम्ही कधी त्या निर्णयामध्ये राणे साहेबांच्या आम्ही कधी हे करणार नाही. आणि त्यामुळे राणे साहेब हा निर्णय देणार आहे, ते आमचं सगळ्यांचं समन्वय ठेवून चांगलं या जिल्ह्यामध्ये पुढची गोष्टी घडवणार आहेत. त्यामुळे आपला आपण पक्ष बांधणं, सामाजिक काम करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे सामाजिक काम करून पक्ष वाढवणं हे काही चुकीचं नाही असं मला वाटतं. पुन्हा एकदा संजू परब यांना शुभेच्छा देतो. निलेशजी काल मुंबईला जाऊन आज पुन्हा संजू परब यांच्या वाढदिवसासाठी या ठिकाणी आले. निलेशजी तर 100% मी सांगतो, निलेशजींचा ज्यांना आशीर्वाद आहे तो माणूस कधी पाठी राहत नाही असे आतापर्यंतचा इतिहास आहे. जरी निलेशजी 10 वर्ष राहिले तर निलेशजींच्या बरोबरचा माणूस कधीही थांबला नाही. त्याला पुढे नेण्यासाठी त्याही परिस्थितीत त्यांनी 100% आपलं दुःख बाजूला ठेवून सपोर्ट केलेला असा एक व्यक्तिमत्व हे निलेशजी आहे. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, मी 8 महिने निलेश साहेबांबरोबर काम करतोय. खरंच अतिशय म्हणजे जसं राणे साहेबांबरोबर मी काम केलं तशा प्रकारचं काम, तशा एक कुटुंब, निलेशजी कुटुंब बघतात, पक्ष बघत नाही. ते म्हणतात पक्ष जे माझे सगळे कार्यकर्ते ते माझे कुटुंब आहे, कुटुंबाप्रमाणे आपण त्यांना वागणूक दिली पाहिजे, आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे. अशा प्रकारचं काम आज मालवण कुडाळमध्ये चाललेलं आहे. भविष्यात सावंतवाडीमध्ये सुद्धा संजू परब त्यांच्याच हाताखाली तयार झालेले एक व्यक्तिमत्व जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे. पुन्हा एकदा मी पाटेश्वराचरणी प्रार्थना करीन, त्यांची इच्छा आकांक्षा देवाने पूर्ण करावीत. आणि गावडे साहेबांनी तर सर्वच देवांना गाराणं घातल्यामुळे आता मनामध्ये शंका धरण्याची काही गरज नाही, ते 100% आमदार होतील एवढी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.